खरोखरच समाधान वाटतंय ते फक्त आणि फक्त एकाच गोष्टीचं. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र चारी वर्णी प्रजा आज सुखानंदात नांदते. याला कारण काय असेल? ओम ज्ञानोत्पत्ती विराटस्य ज्ञानांजनम शलाकया चक्षुरूपी लिमये तस्मै श्री गुरुवे नमः. ज्या ज्ञानरूपी सागरात आमचा जन्म झाला, अशा अशा अंधकारात वावरणाऱ्या बाबडा मनाला ज्ञानरूपी सूर्यप्रकाश कुणी दिला असेल तर तो आमच्या गुरुमाऊली. आणि जेणेकरून जे ज्ञानाचा बोधामृत आम्ही आमच्या गुरुकुली घेतलंय, त्या ज्ञानाच्या जोरावर या चारीवर्णी प्रजाजनांना मी योग्य तो न्याय देतो. समाधान वाटते. चित्र विचित्र विश्वाच्या रंगबिवळे जगदीश्वरानं उभारलेला मानवी जीवनाचं क्षणभंगूर नाटक सुख आणि दुःखाच्या उडव्या आडव्या उभ्या धाग्याने जर का रंगविलं नसतं तर लक्ष 84 योनी बघून फिरून प्राप्त झालेला नरदेह जगाच्या आड केव्हाच करत झाला. पण नाही, धर्माची धार्मिकता, राजाचं राजपण, देवाचं देवपण, या त्रिवेणी संगमातून जी माणुसकी सतेज पावली तीच माणुसकी आम्ही आमच्या जीवनात शिरोधार्थ मानली. या कौशलपूर नगरीच्या बाजून चारी बाजून जर का न्याहाळून पाहिलं असेल, कुणाच्याही जीवनात कोणत्याही तऱ्हेची न्यूनता नाही. कार्यात शमदाकांक्षा शूद्रकांक्षा कदापि न हो. यथाकांक्षा तथा ती निरोई नाक्षुतेही महत. आणि मनाचं सुख समाधान कुठल्याही संग्रहात नसतं. आयुष्यातील प्रत्येक पाऊल अंतःकरणातील सत्सद वेद प्रभूला विचारून वा उच्चारून टाकणं हाच खरा सुखी समाधानाचा सत्य सोपान. माणसानं उदळ माथ्यानं आणि विजयी मुद्रेनं नांदावे एकाच सत्ता कशात असेल तर या प्रजेची सेवा करण्यात मी या माझ्या प्रजेचा दास आहे आणि दास म्हणून आयुष्यभर मी या माझ्या प्रजेची सेवा करणार. सिंहासनाच्या रत्न जरी सिंहासनावर बसून जरी तुम्ही राधेचं प्रणाचं भूषण भूषवित असाल तरी सुद्धा लाख प्रजा हीच खरी जनता आहे, ही मायबाप आहे आणि या मायबापाची सेवा करणं हे प्रत्येकाचं आद्य कर्तव्य आहे. हे आई, हे पार्वती माता, तुझा सदैव आशीर्वाद माझ्या पाठीशी असावा हीच सविनय प्रार्थना, सविनय प्रार्थना, सविनय प्रार्थना. हा कैलास तुझ्या चरणी शतशः अभिवादन, शतशः. कोण सशी तू नकळे मदरा, कोण सशी तू नकळे मजला.